नमस्कार, मी स्वाती तुमचं कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत, प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर आपल्याला सर्वात आधी ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपण सरळ एका रेष ओढून घेणार आहोत. तर हे बघा, मी सर्वात आधी सरळ एका रेष ओढून घेत आहे. त्यानंतर आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आहे आपली 12.5, तर 1 प्लस ॲड करून आपल्याला 13.5 उंची घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून बघा. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला एकदम सोपी पद्धत कळेल. सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर आपली उंची आहे 12.5, तर आपल्याला 13.5 उंची घ्यायची आहे. कंपल्सरी हे प्रत्येक साईजच्या मापाला 1 इंच प्लस करून आपल्याला उंची वाढवून घ्यायची असते. कोणताही मापाचं ब्लाऊज असू द्या, 1 इंच ही उंची आपल्याला ॲड करायची असते, हे कंपल्सरी आहे. सर्वात आधी आपण आता उंची मोजून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता शोल्डरच्या तिथे सरळ अशी एक रेष ओढून घेणार आहोत. हे बघा, व्हिडिओ दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही कटिंग करून बघा. सर्वात आधी आता आपण अशी रेष ओढून घेतलेली आहे. तर आपल्याला आता शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर आपलं 34 इंच चेस्ट आहे, तर 34 इंच चेस्टसाठी आपल्याला 5.25 शोल्डर घ्यायचा आहे. 5.25 इंच आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचा आहे. 5.25 म्हणजे 5.2 रेषा आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. 34 इंच चेस्टसाठी एकदम परफेक्ट बसतं आपलं 5.25 शोल्डर. तर हे बघा, मी व्हिडिओ दाखवलं त्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही शोल्डर मोजून घ्यायचा आहे. 5.25 आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. खाली सुद्धा एक 5.25 वर टिक मार्क करून घ्यायची आहे आणि सरळ एक अशी रेष ओढून घेणार आहोत आपण आता. हे बघा, व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून बघा. आता आपण आर्मोल मोजून घेणार आहोत. तर आर्मोल आहे आपलं 5.5 इंच. 5.5 इंच आपल्याला आर्मोल घ्यायचा आहे. 34 इंच चेस्ट आहे आपलं, तर आपल्याला 34 इंच चेस्टसाठी 5.5 इंच आर्मोल आपलं एकदम परफेक्ट बसतं. हे बघा, आता आपण आर्मोल मोजून घेतलेला आहे. तर आता आपण चेस्ट मोजून घेणार आहोत. 34 इंच चेस्ट आहे, तर आपली एक चौथा भाग 8.5 इंच येतो. 8.5 इंच चेस्ट घ्यायचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता मी 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेली आहे.
30 इंच आपली कमर आहे, तर आपल्याला कमरेचा एक चौथा भाग 7.5 इंच येतो. 7.5 इंच आपण कमर घेतलेली आहे आणि 1 इंच आपल्याला डॉटसाठी घ्यायचा आहे आणि तिथून पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. हे बघा, आता मी 1.5 इंच शिलाई मार्जिन शोल्डर आणि आर्मोल आपल्याला हाफ हाफ इंच मी व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे तुम डाऊन करून घ्यायचा आहे आणि तिथून 1 इंच पहिली गोलाई आणि दुसरी गोलाई तिथून पुढे अर्धा इंच देऊन घ्यायची आहे आणि सरळ असा आर्मोलला आपण आकार देऊन घेणार आहोत. पहिली गोलाई असं व्यवस्थित असा खालून थोडा आकार जाऊन द्यायचा आहे आणि दुसरी गोलाई आपल्याला आतल्या रेषेला आकार जाऊ द्यायचा आहे. हे बघा, आता अशा पद्धतीने आपला मागचा भाग आपला कट करून आखून झालेला आहे. आता आपण कट करून घेऊया. एकदम स्टेप बाय स्टेप मी कटिंग सांगितलेली आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा कटिंग करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे बघा, आता आपला मागचा भाग आखून झालेला आहे. तर आपण आता समोरचा फ्रंट भाग आखून घेणार आहोत. तर हे बघा, मी कपडा कसा पद्धतीने ठेवलेला आहे, अशा पद्धतीने कपडा ठेवून घ्यायचा आहे. ओपन दोन्ही भाग आपल्याकडून ठेवून घ्यायचे आहे आपल्याला आणि व्यवस्थित असा आपल्याला पाठीमागचा भाग ठेवून कपडा आखून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी आता व्यवस्थित अशा प्रकारे कपडा ठेवते, तशाच प्रकारे तुम्ही सुद्धा कपडा आपल्याला मागचा भाग बरोबर ठेवून आपल्याला आखून घ्यायचा आहे. बघा, हुक आहे पट्टी करता तिकून सुद्धा मी 1 इंच कपडा सोडलेला आहे आणि खालून सुद्धा 1 इंच कपडा सोडलेला आहे. दोन्हीकडून सुद्धा मी 1-1 इंच कपडा सोडलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कपडा ठेवून मागचा भाग ठेवून तुम्ही सर्वात आधी जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही एकदा व्यवस्थित कपडा ठेवून घ्यायचा आहे.
हे बघा, मी इथून 1 इंच आणि खालून सुद्धा 1 इंच कपडा सोडलेला आहे. आणि आता आपण हे बघा, मी इथे 1 इंच कपडा सोडलेला आहे आणि इकडून सुद्धा 1 इंच कपडा सोडलेला आहे. आणि सरळ जसं आहे तसं आपल्याला आता ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवले ते आपण परत एकदा मोजून दाखवतो तुम्हाला. इथे मी 1 इंच कपडा सोडलेला आहे. सरळ आता आपण जसं आहे तसं आखून घेणार आहोत. चला तर आता आपण गळा आखून घेणार आहोत. गळ्यासाठी आपल्याला 2.25 मार्जिन करून घ्यायची आहे. आणि आता आपला गळ्याची लांबी आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर 5.5 आपली गळ्याची लांबी आहे, तर 5.5 अशी टिक मार्क करून घ्यायची आहे आणि सरळ असा एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने सरळ असा एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आपला 5.5 समोरचा गळा आहे. परत एकदा मोजून दाखवलेला आहे मी तुम्हाला. आता आपण आर्महोलच्या तिथे अर्धा इंच आपण गोलाई देऊन घेणार आहोत. समोरचा फ्रंट भागासाठी आपल्याला आतून अर्धा इंच गोलाई देऊन घ्यावा लागते. हे बघा, व्हिडिओ दाखवला अशा पद्धतीने तुम्ही अर्धा इंच गोलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, आता मग ब्लाऊज पीस 1 इंच मला कमी पडत आहे. बघा मी आता कसा कटिंग व्यवस्थित करते. आता आपण डॉट पॉईंट मोजून घेणार. तर डॉट पॉईंट आहे आपला 8.5 इंच, तर आपल्याला शोल्डरमध्ये अर्धा प्लस लागतं, तर आपल्याला 9 इंच प्रॉपर अर्धा इंच डॉट पॉईंट वाढवून घ्यायचा आहे. 9 इंच आपल्याला डॉट पॉईंट घ्यायचा आहे. हे बघा, खाली मी आता व्हिडिओमध्ये दाखवले अशा पद्धतीने तुम्ही सरळ आता इथून हे बघा असा टेप ठेवला, तिथपासून आपल्याला 4 इंचावर एक टिक मार्क करून घ्यायची आहे. आणि आता सरळ एक आपण आता रेष ओढून घेणार आहोत.
बघा आता आपण जिथून 4 इंच मोजून घेतलेला आहे तिथपासून आपल्याला इथून इथे 1 इंच मार्जिन करून घ्यायची आहे आणि सरळ अशी तिरपी रेष आपण ओढून घेणार आहोत. बघा सरळ अशी मी तिरपी रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा मी अशा पद्धतीने या जिथून आपण तिरपी रेष ओढून घेतली तिथपासून आपल्याला 3 इंचावर एक टिकमार करून घ्यायची आहे आणि 3 इंचावर जिथं आपली टिकमार आली तिथून आपल्याला दुसरा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडासा मी क्रॉसमध्ये मधात गोल आकार देऊन घेत आहे, म्हणजे आपला आकार पफचा आकार एकदम व्यवस्थित येतो. हे बघा आता आपण मधात आता आपण काय करणार आहोत, डॉटपासून 1 इंच वर आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. इकडून आपल्याला 1 इंच मार्जिन करायची आहे आणि इकडून सुद्धा 2 इंच मार्जिन करायची आहे. म्हणजे आपल्याला इथे आपण 3 इंचाचा डॉट घेतलेला आहे तर आपल्याला 2 इकडून सुद्धा ते मार्जिन देऊन घ्यायचं आहे. आपण हुक आहे पट्टीच्या भागातून 1 इंच घेतलेला आहे आणि इकडून 2 इंच घेतलेलं, म्हणजे आपलं प्रॉपर 3 इंच शिलाई मार्जिन झालेलं आहे. आपण मंदात जेवढं घेतलं आहे तेवढं आपल्याला मार्जिन द्यायचं आहे आणि इथं 1.25 इंच वाढून घ्यायचं आहे. तर हे बघा आता आपल्याला कपडा कमी पडत आहे तर मी हा कपडा शिलाई मार्जिनमध्ये व्यवस्थित शिलाई मारताना व्यवस्थित कपडा शिवताना व्यवस्थित शिवते. तर हे सगळे कपडा कमी पडल्यावर कुठे ॲडजस्टमेंट करायची आहे तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे बघा आता सरळ अशी एक आपण रेष ओढून घ्यायची आहे आणि पलीकडल्या बाजूने सुद्धा आपण सरळ अशी तिरपी रेष ओढून घेणार आहोत. सरळ अशी एक आता मार्जिन करून झालेली आहे आपली. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही एकदा कटिंग करून बघा, तुमचे एकदम परफेक्ट कटिंग बसेल. हे बघा, आता आपला प्रॉपर अशी मार्जिन करून झालेली आहे. सरळ आता आपण हुक I पट्टी करतो तिथपासून आपण कटिंग करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण कटिंग करून घेऊया.